स्टार्ट कर. Nivisha, मी बाहेर चाललो.
थांबा थांबा, आता बाहेर चालल्याच चालल्या, साखर घेऊन या ना.
स्टार्ट कर.
हम्म.
कधी बाहेर गेलं तर हे आण ते आण चालू राहते तुझं. नदीत जाऊन उडी मारतो आता मी.
नदीत उडी मारायला चालले ना, मग फिश घेऊन या.
स्टार्ट सांग.
स्टार्टच झालं. विशू, मला एक सांग, माझ्यासोबत लग्न करायसाठी तुला कोणतर फोर्स केलंय का?
नाही नाही नाही, मी माझ्या मनानं सुसाईड केलं.
हे पण काढ ना, असं यायचं उचलल्यासारखं, तुला मारल्यासारखं.
नाही नाही, काय म्हण फक्त.
नाही.
चल घे.
काय?
असं मागून समोर येतो.
हम्म.
नाही नाही नाही, डिसाईड केलं.
थांब ना, थांब. हा हॅलो, काय उगं काऊन किरकिर लावायला फोन करून? माझ्या घरात पाहुणे आहेत, माझ्या मागे खूप मोठा लोड आहे.
काय तुझ्या मागं लोड आहे? माझ्या मागं पण शिडी आहे.
मम्मी 5 मिनिटं थांब, मी आता बाहेर जाऊन येतो, मर्डर करायचं आहे.
स्टार्ट कर.
हम्म. अरे नाही,
स्टार्ट आतून बाहेर ये. स्टार्ट म्हटलं.
ते बोलायला ना आवाज जाते ना. बस एवढंच.
हा इकडं होय सर सर घे.
तिकडे सरक.
Nivisha, तुला एक सांगायचं होतं.
काय? सांग ना.
माझं तुझ्यासोबत लग्न नसतं झालं ना
त्या आवाज.
आवाज. Nivisha,
आवाज आवाज चुप.
Nivisha, तुला एक सांगायचं होतं.
हम्म. बोल ना.
माझं तुझ्यासोबत लग्न नसतं झालं ना तर मला खूप हुशार बायको भेटत होती.
हम्म. हा हो का? हुशार असलं तर तुझ्यासोबत लग्नच करत नव्हती ना.
आता काय म्हणायचं तेच मला.
हा, हुशार नाही म्हणून तूच कबूल केलीस म्हणायचं.
हा हुशार नाही तर ते तर तूच कबूल नाही, हुशार नाही तर ते तूच, हा हुशार नाही म्हणून तूच कबूल केलं.
आले काय पण आता तर केलं का मग? असू नको.
काकू, तू कुठे गेली होती?
छान म्हण, तसं नको.
अरे तोडून टाकते.
मग आता असू नको. बस, असू नको, चुप. काकू तू कुठे गेली होती म्हण.
काकू, तू कुठे गेली होती?
छान म्हण ना आता.
चांगलं मग.
काकू, तू कुठे गेली होती?
आवाज.
स्टार्ट. ए स्टार्ट.
मी का ग ब्लड डोनेट करायला गेलो होते.
का?
हा, मग
काकाचं रक्त पिऊन पिऊन जास्त झालं तर तू ब्लड डोनेट करायला गेलती का?
विशू, मला एक सांग, प्रेम अमर असते म्हणतात, खरंच का?
हो निविशा, प्रेम अमरच असते, पण मरते तर ते ज्यानं प्रेम केलेलं असते. इकडं होय.
फोनवर बोलायचं का?
नाही, दाखव मला.
मीच पाहतो.
इतिहास गवाह आहे, जेव्हा बायको खुश असली तेव्हा नवरा खुशच असते, पण जेव्हा नवरा खुश असला ना तेव्हा बायको विचार करते की याचं कुठंतरी लपड चालू आहे. काऊन असा नाही? काऊन?